नमस्कार मित्रांनो, मी बालाजी मस्के तुमचं स्वागत करतो माझ्या स्पेशल रिपोर्ट या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लातूर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघातील नेमका निकाल काय, एक्झिट पोल काय पाहणार आहोत. या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं कोणाचा विजय होणार व कोणाचा पराजय होणार हे पाहूयात.
अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळाली. या तिरंगी लढतीमध्ये अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील, शरद पवार गटाचे विनायकराव पाटील व जनसुराज्य पक्षाकडून गणेश हाके असे उमेदवार होते. या तिरंगी लढतीमध्ये बाबासाहेब पाटील हे निवडून येतील असे चित्र दिसत आहे. त्यानंतर उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये माजी मंत्री संजय बनसोडे हे अजित पवार गटाचे उमेदवार होते, तर शरद पवार गटाचे उमेदवार सुधाकर भालेराव होते. यामध्ये संजय बनसोडे यांचा विजय निश्चित असल्याचे चर्चा आहे, कारण संजय बनसोडे यांनी गेल्या 5 वर्षामध्ये केलेल्या कामाचा लेखाजोखा जनतेने घेतला आहे, त्यामुळे त्यांचा विजय निश्चित असल्याची खात्री आहे. आता पाहूयात लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी परिस्थिती काय. लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये पण तिहेरी लढत पाहायला मिळाली. या तिहेरी लढतीमध्ये काँग्रेस पक्षाकडून अमित देशमुख, भाजपाकडून अर्चनाताई चाकूरकर व वंचित बहुजन आघाडीकडून विनोद खटके अशी तिरंगी लढत होती. या तिरंगी लढतीमध्ये अमित देशमुख यांचा विजय होईल असे मानले जात आहे, कारण लातूर शहरामध्ये मुस्लिम समाजाची संख्या हे जास्त असल्यामुळे याचा काँग्रेसला फायदा होतो. त्याचप्रमाणे लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये धीरज देशमुख हे काँग्रेस पक्षाकडून उमेदवार होते, तर भाजपाकडून रमेश आप्पा कराड हे उमेदवार होते. येथे मात्र टफ फाईट झाल्याचे चित्र दिसत आहे, पण त्यामध्येही धीरज देशमुख यांचा विजय होईल असे मानले जात आहे. निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये बीजेपीसाठी एकतर्फा असलेली निवडणूक यावर्षी दुतर्फा पाहायला मिळाली, कारण इथे काँग्रेसने अभय सोळंके यांना तिकीट दिले आहे. अभय सोळंके हे लातूर हाय पिल्लू या डायलॉगमुळे सगळ्यांना परिचित होते, म्हणून इथे काँग्रेसमुळे वातावरण निर्मिती झाली. परंतु इथे संभाजी पाटील निलंगेकर हेच गड राखतील असं चित्र दिसत आहे. आता पाहूयात औसा विधानसभा मतदारसंघात नेमकी काय परिस्थिती होती. औसा विधानसभा मतदारसंघामध्ये अभिमन्यू पवार व दिनकर माने अशी लढत होती. अभिमन्यू पवार हे बीजेपीचे उमेदवार होते, तर दिनकर माने हे ठाकरे गटाचे उमेदवार होते. इथे अभिमन्यू पवार यांचा विजय होईल असे मानले जात आहे.